नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जर आता नववीमधून दहावीला गेला असाल आणि दहावीची परीक्षा दोन हजार पंचवीस मध्ये देणार असाल तर तुमच्यासाठी ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे. बघा मित्रांनो, एका ठिकाणी एक सुविचार ऐकला होता की शांततेच्या काळात जास्त घाम गाळला तर युद्धाच्या काळात कमी रक्त सांडावं लागतं. म्हणजे एखाद्या राजाला समजा सहा महिन्यानंतर युद्धाला जायचंय आणि आत्ताचा काळ शांततेचा आहे, आता सध्या युद्ध नाहीये, मग या काळामध्ये जर त्यांनी जास्त घाम गाळला म्हणजे सैनिकांची जास्त तयारी करून घेतली, चांगली कसरत करून घेतली, चांगली व्यूहरचना आखली, चांगलं प्लॅनिंग करत बसला तो सहा महिने, तर त्याला युद्धाच्या काळात कमी रक्त सांडावं लागेल आणि युद्ध जिंकेल सुद्धा तो. परंतु जर त्याने आत्ता मेहनत नाही केली या शांततेच्या काळामध्ये, तो म्हटला, त्याने विचार केला की बघूया सहा महिन्यानंतर, मग कदाचित तो युद्ध जिंकेल की नाही हे सांगता येत नाही, हरण्याची शक्यता जास्त असते. ओके, असंच आपलं आहे. आता सध्या आपली परीक्षा दहा महिन्यानंतर आहे आणि मग आपण जर आता विचार केला जाऊ दे बघू नंतर, जाऊ दे बघू नंतर, असं करत करत दहा महिने कधी जातील सांगता येत नाही. आता शांततेचा काळ आहे मित्रांनो. आता सध्या जर बघितलं तर या सुट्ट्यांमध्ये तुमच्यावरती अभ्यासाचा कुठलाही ताण नसतो, ना शाळेचा होमवर्क नसतो, ना कुठल्या क्लासचा होमवर्क नसतो. त्यामुळे आपल्याला सेल्फ स्टडीला खूप वाव असतो. या काळामध्ये तुम्ही जर चांगलं वाचन केलं, जेवढे काही धडे आहेत, इतिहास असेल, भूगोल असेल, मराठी असेल, त्यांचे धडे वाचले, इंग्रजीचे धडे वाचले, तर कदाचित तुमचा खूप फायदा होऊ शकतो. त्यामुळे या काळामध्ये आपण अभ्यासाला सुरुवात केली पाहिजे. खूप सारा अभ्यास नाही करायचा, असं म्हणत नाही की चोवीस चोवीस तास अभ्यास केला, बारा बारा तास अभ्यास केला, तीन चार तास जेवढा वेळ मिळेल तुम्हाला जास्तीत जास्त तेवढा तास तुम्ही वाचन करा, अभ्यास करा, गणित सोडवण्याचा प्रयत्न करा, यूट्यूबवरती व्हिडिओ बघा तुमच्या अभ्यासाशी रिलेटेड, तर त्याचा फायदा होईल. ओके, म्हणजे पहिली गोष्ट, आत्ताचा जो शांततेचा काळ आहे तेव्हापासून अभ्यासाला सुरुवात करायची, ही पहिली गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, अभ्यासात सातत्य असलं पाहिजे. रोज अभ्यास आपण केला पाहिजे, अभ्यासात खंड नाही पडला पाहिजे. बघा मित्रांनो, समजा एक दगड आहे, त्या दगडावरती मी दहा टँकर पाणी ओतलं पटापट फटफट फटफट, तर त्या दगडाला काही फरक पडेल का? नाही. परंतु जर त्या दगडावरती एक वर्षभर एक एक थेंब पाण्याचा कंटिन्यू पडत राहिला, टप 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 असा जर कंटिन्यू पडत राहिला, एक वर्ष थेंब एक एक थेंब त्या पाण्याचा कंटिन्यू पडत राहिला, तर कदाचित वर्षानंतर तो जो काही दगड आहे त्या दगडावरती जिथं पाण्याचा थेंब पडतो तिथे छोटासा खड्डा पडलेला असेल. याचं कारण असं की छोटासाच थेंब आहे परंतु तो कंटिन्यू पडतोय वर्षभर, म्हणजे कन्सिस्टन्सी किती महत्त्वाची आहे. रोज जर थोडा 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 अभ्यास केला तर आपला सगळा अभ्यास बोर्डाचा जो आहे तो खूप लवकर कव्हर होईल. परंतु तुम्ही म्हटलात की मी चला दोन महिने अगोदर करतो अभ्यास किंवा एक महिना अभ्यास अगोदर अभ्यास करतो किंवा परीक्षा आल्यावर करतो, तर मग ते खूप अशक्य होतं, आपल्यावरती सुद्धा लोड येतो आणि खूप कठीण काम होऊन जातं सगळं. ठीक आहे, मग अभ्यास आपला होत नाही. ओके, म्हणजे पहिली गोष्ट तुम्हाला समजून घ्यायची की हा जो शांततेचा काळ आहे त्याच्यामध्ये अभ्यास जास्त करायचा आहे, अभ्यासाला सुरुवात करायची आहे. आणि दुसरी गोष्ट कन्सिस्टन्सी, रोज थोडा थोडा अभ्यास करायचा आहे. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो की शाळेमध्ये शिक्षक जे शिकवत आहेत त्याच्याकडे आता आपल्याला लक्ष द्यायचं आहे. म्हणजे क्लासमध्ये, शाळेमध्ये, म्हणजे काय होतं माहिती आहे का, शाळेत आपण लक्ष देत नाही त्याच्यामुळे मग, किंवा क्लासमध्ये क्लासला तुम्ही कुठं जात असाल तर तिथं लक्ष देत नाही, मग त्याचा परिणाम काय होतो, घरी आल्यानंतर मग आपल्याला जास्त अभ्यास करावा लागतो. त्यामुळे शाळेमध्ये जे काही लेक्चर होईल, शाळेमध्ये शिक्षक आपल्याला ज्या काही गोष्टी शिकवतील त्या नीट व्यवस्थित समजून घ्यायच्या आहे, त्याच्याकडे काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे, त्याचा खूप सारा फायदा आपल्याला होऊ शकतो. ओके, ही तिसरी गोष्ट. म्हणजे पहिली गोष्ट काय, आत्तापासून अभ्यासाला सुरुवात करणं. दुसरी गोष्ट काय, अभ्यासात सातत्य ठेवणं. तिसरी गोष्ट काय, शाळेतले जे काही लेक्चर्स आहेत ते व्यवस्थित ऐकणं. आणि चौथी गोष्ट, अभ्यासाचं एक वेळापत्रक तयार करणं. म्हणजे आत्तापासून तुम्ही अभ्यासाचं वेळापत्रक तयार करू शकता. हे वेळापत्रक कसं असणार आहे, शाळा सुरू होईपर्यंतचा वेळापत्रक तुमचं वेगळं असणार आहे, कारण शाळा सुरू नाही आहे मग तुमच्या दिवसामधून तुम्ही जास्तीत जास्त अभ्यासाला देऊ शकता. आणि शाळा सुरू झाल्यानंतर तुमचं जे काही वेळापत्रक आहे ते थोडंसं वेगळं असणार आहे. त्याच्यामुळे मग आता सध्या तुम्ही वेळापत्रक बनवताना शाळा सुरू म्हणजे पंधरा जूनपर्यंतचं वेळापत्रक कसं असणार आहे माझं, मी किती वेळ देणार अभ्यासाला, किती वेळ अभ्यास मी करू शकतो. आणि आता असं नाही आहे की बाबा मला एखादी गोष्ट समजली नाही वाचताना तर तुम्हाला ती यूट्यूबवरती व्हिडिओ मिळू शकते त्या कन्सेप्टची, ज्या ज्या कन्सेप्टचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. त्याच्यामुळे तुम्ही आत्तापासून वेळापत्रक बनवा, प्रत्येक विषयाला वेळ द्या. वेळापत्रक बनवताना आठवड्या आठवड्याचं वेळापत्रक बनवण्याचा थोडासा एक प्रयत्न करा. ओके, तर या चार गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत तुम्हाला इयत्ता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेत यश मिळवण्यासाठी. पहिली गोष्ट आत्तापासून अभ्यासाला लागणं, दुसरी गोष्ट अभ्यासात सातत्य ठेवणं, तिसरी गोष्ट शाळेमध्ये जे काही लेक्चर्स होतात होतील वर्षभर त्याच्याकडे काळजीपूर्वक लक्ष देणं, आणि चौथी गोष्ट म्हणजे अभ्यासाचं एक वेळापत्रक बनवणं. ठीक आहे मित्रांनो, तर या काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.